विटा पोलिसांचा धडाका, 9 तासात उघडकीस घरफोडी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 445/2025, BNS कलम 330(5) अ, 331/3 प्रमाणे दिनांक 15/5/2025 रोजी दुपारी 2 ते 4च्या दरम्यान फिर्यादी शांताबाई दिनकर जाधव, वयवर्षे 50, राहणार बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गुन्हा दाखल दिनांक 17/8/2025. आरोपी शहाजी नंदकुमार मुंडे, वयवर्षे 31, राहणार अग्रणीमळा, खानापूर. नितीन मल्हारी ठोंबरे, वयवर्षे 30, राहणार चोपडेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. वरील दोन्ही आरोपींनी जाधव यांच्या घरात दरोडा घालून तब्बल 8,66,821 मुद्देमालासह काही रोख रक्कम चोरून नेली होती. यामध्ये 1,30,000 रोख रक्कम तर 7,36,821 रुपयांचे दागिने बाजारभाव प्रमाणे. या आरोपींनी फिर्यादीच्या राहत्या घरातून दागिने तसेच रक्कम चोरून नेली होती. या गुन्ह्याचा तपास 8 तासांमध्ये करून विटा पोलिसांनी वरील दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. पोलीस उपनिरीक्षक श्री विशाल येडेकर यांच्या टीमने सिताफीने या गुन्ह्याचा निकाल लावला आहे. बघा या चोरट्यांनी घरफोडी करून नेलेला मुद्देमाल. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.